Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. बसवेश्वर हायस्कूल मुस्ती प्रशालेमध्ये आज रविवार एक मे दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्र दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षक श्री पाटील व्ही जी सर यांच्या हस्ते ध्वजारोहण व ध्वजवंदन करण्यात आले. तसेच पर्यवेक्षक श्री कोळी डी एम सर यांनी कामगार दिन व महाराष्ट्र दिनाचे विशेष माहिती विद्यार्थ्यांना दिली. या प्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री पाटील ए ए सर यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन व कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माने मॅडम यांनी केले. कार्यक्रमास सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.